Dharwad तालुका भुदरगड येथे कूर कालव्याच्या अस्तरीकरणावर तब्बल 17 कोटी रुपये खर्च करूनही शेतकऱ्यांच्या नशिबी पुन्हा एकदा येरे माझ्या मागल्या अशीच अवस्था झाली आहे. Dharwad येथे कालवा मध्यरात्री ओव्हरफ्लो झाल्याने सुमारे 70 एकर क्षेत्रातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले. काही महिन्यांपूर्वीच 21 कोटी खर्चून अस्तरीकरण झाले असतानाही 3 फूट कालव्यात तब्बल 6 फूट पाणी वारंवार सोडले जात असल्याने कालव्याची व पिकांची दयनीय अवस्था झाली आहे. मशागत करून पेरणीसाठी तयार केलेल्या व पेरणी केलेल्या शेतात अचानक पाणी तुंबल्याने पिकांचे, मशागत केलेल्या शेतांचे नुकसान झाले. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे कर्ज काढून उभे केलेले पीक गेल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. मुदाळ व मिणचे खुर्द या पट्ट्यातील हा कालवा शेतकऱ्यांसाठी विकासाचा नव्हे तर सतत त्रास आणि धोक्याचा स्रोत ठरत आहे.
कॅनल जो बांधलेला आहे त्याचं काम निष्कृत दर्जाचं झालेलं आहे आणि हे जे पाणी यायला लागले आमच्या शेतातील, ह्या शेतात जबाबदार इरिगेशनचे अधिकारी आहेत आणि पाणी सोडण्याचं त्यांचं नियोजन सक्सेस झालेलं नाही आहे. तेव्हा पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी इथे येऊन बघून या शेताची पाहणी करावी आणि जे काही नुकसान भरपाई होईल ते आम्हा शेतकऱ्यांनी द्यावी.
कालवा जे आता बांधलाय तो पूर्ण आता पाचोड्यापर्यंत फुल उंचीनं बांधलाय. पाचोड्यातनं पुढं मिंच्यापर्यंत हा कालवा 3 फुटानंच बांधलाय, म्हणजे जणू काय एखाद्या गावच्या गटाऱ्यासारखं बांधलं. ही तक्रार आम्ही ज्यावेळी शेतकरी करत होतो त्यावेळी नाही, आम्ही आमच्या मापानं केलंय, हे पाणी मिंच्यापर्यंत जातंय. त्याचा उपद्रव असा व्हायला लागलाय, एक तर जुना कालवा फोडून त्यांनी भर टाकले, त्या भरीतनं पाजरी यायला लागली या आणि हो कालवा फुटायला लागलाय. आणि पाणी आता त्याचा हे त्यांनी बघावा दर्जा आपल्या कामाचा काय आहे ते आम्ही दाखवतो. एक आम्हाला पाईप घातलेले आहे, त्या पाईपातनं पाणी पाझरतंय, म्हणजे ह्यांचं किती इंचाचं कॉन्क्रीट पडले ही तिथं बघितल्यानंतर आम्ही लक्षात आणून घेऊ. आणि ह्याचा त्रास या पूर्ण माझ्या Dharwad गावावर व्हायला लागला ह्या पाण्याचा. म्हणजे हे कालवा आम्हाला उपयोगाचा आहे काय आमच्या तोट्याचा हेच काय आम्हाला समजेना झालंय. अन्यथा आता आम्हाला नुकसान सहन होईना झालंय. हे आम्ही आता विचार असा करतोय, पाटबंधारे खात्यावर त्या समोर जाऊन आम्ही आंदोलन, सगळे धरणं आंदोलन आम्ही करणार, कारण आमचं आता नुकसान भरपाई आम्हाला न परवडण्यासारखी शेती झाली आहे. एकतर मजूर मिळेना झालाय, शेतीचं फार मोठं नुकसान झालंय, निसर्गानं सगळा कोप झालाय, त्यामुळं पिकावर परिणाम व्हायला लागलाय. आम्ही हे करणार आता, काय त्याच्याशिवाय पर्याय आम्हाला नाही. त्याची दखल घेतली तर ठीक, नाही तर आम्ही हे करणार.